भुजबळ यांचे मनमाडमधले विरोधक म्हणजे कांदे. दोघेही महायुतीतच, पण येणाऱ्या महापालिका निवडणुकीमुळे त्यांच्यातला वाद वाढेल असं दिसतंय, कारण कांदेंनी विरोधक आपल्या बाजूने घेऊन एक प्रकारे भुजबळांनाच शह दिलाय. त्यामुळे भुजबळ नेमकी काय भूमिका घेतात, कांदे सत्ता कायम राहते की भुजबळ उलथवून टाकतील, नेमकं काय घडतंय हेच सांगतो. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमदार कांदे आणि मंत्री भुजबळ यांच्यातील राजकीय वाद अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. दोघेही महायुतीचेच घटक आहेत, मात्र त्यांच्यातनं विस्तवही जात नाही. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना शिंदे हे दोन्हीही पक्ष महायुतीचे घटक होते. मात्र माजी खासदार समीर भुजबळ यांनी अपक्ष उमेदवारी करीत आमदार कांदे यांना आव्हान दिलं होतं. त्यामुळे महायुतीच्या तंबूत कांदे आणि भुजबळ यांचे राजकीय उंट एकत्र येणं सध्या तरी अशक्य दिसतंय. नगरपालिका निवडणुकीत देखील महायुती असली तरीही या दोन्ही नेत्यांचे समर्थक सहजासहजी एकत्र येण्याची शक्यता नाही. मनमाड आणि नांदगाव या दोन्ही महापालिकेत सध्या कांदे यांची सत्ता आहे.